मी तुमच्यासाठी म्हणते, कारण का माझ्या स्वप्नासोबत तुमचे पण स्वप्न जोडले. माझं स्वप्न काय आहे? तुम्ही तुमची कामं करणं, तुमची स्वप्न पूर्ण करणं हे माझं स्वप्न आहे. पण मला माहिती आहे की जेव्हा आपला माणूस लोकप्रतिनिधी होतो तेव्हा आपली कॉलर टाईट होते. आज मी खासदार म्हणून नाही, तुम्ही पण तुमच्या गल्लीत खासदार म्हणून त्या ठिकाणी वावरत असता. इतक्या वर्षांनी, 10 वर्षांनी आपल्याला हा मान मिळाला. तो मान माझा नाही, तो मान तुमचा आहे. तो अपमान पुसून काढला आणि तो मान आज तुमच्यामुळे मला मिळाला. पण तुमची पण कॉलर टाईट करायला हरकत नाहीये. आणि मला माहिती आहे, कारण गावोगावी ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, मागच्या 10 वर्षात आपल्याला आपण खचून गेलेले कुठेतरी, पण आज ही आशेची किरण तुमच्यामुळे सोलापूर जिल्ह्यात या ठिकाणी आली आहे. तुमचे मनापासून आभार मानते. लोकसभेमध्ये पहिले काही क्षण, पहिले काही दिवस अजूनही कधी कधी विश्वास होत नाही. अजूनही मी आमदारच मला असं वाटतं. खासदार व्हायला किंवा खासदार जेव्हा ऐकते तेव्हा विश्वास होत नाही. आणि मी आमदार तुमच्यामुळे झाली, तुमच्यामुळे तीनदा आमदार झाली. आणि आमदारकीमध्ये जेवढं काम केलं किंवा तुमच्या आशीर्वादाने जे काम केलं त्याच्यामुळे लोकांनी विश्वास ठेवून खासदार म्हणून ग्रामीण भागात निवडून दिलं. ग्रामीण भागामध्ये त्यांना माझ्या कामाचा अनुभवच नव्हता, पण केवळ तुमच्यामुळे त्यांनी माझ्यात विश्वास ठेवला. आणि आज जेव्हा मी तीनदा आमदार झाले तेव्हा मला कळतं की खासदारकी किती मोठी असते ते. आमदारकीचा एक मतदारसंघ असतो, तो गुणिले 6 म्हणजे खासदारकीचा मतदारसंघ असतो. 6,80,000 लोक तुम्हाला मतदान करतात, ही काही चेष्टा नाहीये. आणि अतिशय गांभीर्याने मी तुम्ही दिलेली ही जबाबदारी पार पडणार आहे. तुम्हाला माहिती आहे, माझ्याकडून काही चूक झाली किंवा कामात काही दिरंगाई झाली तर कान धरून खाली बसवा. ती ताकद तुमच्यात आहे, ती ताकद विसरू नका सदाफुलेजी, तुम्ही ती ताकद विसरू नका. ती बाबासाहेबांनी आणि संविधानाने आपल्याला दिलेली, तुम्हाला दिलेली ताकद आहे. जसं या इलेक्शन मध्ये दाखवून दिलं की लोकशाही काय असते, तसं लोकप्रतिनिधीवर पण वचक ठेवणं की तुमचं काम असतं, हे कधीच विसरू नका. एवढी मी तुम्हाला हात जोडून विनंती करते. नाहीतर डोक्यात ह्या गोष्टी सगळ्या डोक्यात जायला सोपं असतं, पण जमिनीवर ठेवणं हे तुमचं काम आहे. तो शब्द तुम्ही मला द्या आणि तुम्ही द्याल एवढा मी आशा बाळगते. जितनी जितना जितना बडा संघर्ष उतनी ही शानदार जीत. आणि तो संघर्ष तुम्ही सगळ्यांनी इलेक्शन मध्ये खूप जणांना त्रास झाला, दमदाटी होते, काही ठिकाणी आम्ही कमी पडतो, बीजेपीचे लोक सुटत फिरत होते आणि मला माहिती आहे की तो त्रास तुम्हाला माझ्यामुळे सहन करावा लागला, त्याबद्दल क्षमा असावी. शहरी भागामध्ये थोडस ध्रुवीकरण जे भाजपने प्रयत्न केला त्याचा आपल्याला इफेक्ट दिसला. ध्रुवीकरण, पोलरायझेशन, दोन जातींमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न हा भाजपने केला, तुम्हाला माहिती आहे माझ्यापेक्षा जास्त. योगी आले, मोदी आले, अजून कोण कोण आला, सगळे आले, पण कोणी टिकलं नाही. पण त्यांना माहिती होतं की त्यांच्या हातातून निवडणूक गेली होती आणि म्हणून त्यांनी असं ठरवलं तर त्याला शेवटी काय करावं, तर जाती जमातीमध्ये भांडणं लावूया. आणि हे त्यांनी केलं. आणि काही प्रमाणात मला असं वाटतं शेवटच्या 2-3 दिवसात काही माझ्या कानावर त्यांच्याकडूनच मॅनेज होऊन लोकांनी शहराचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला. आता 3 महिन्यामध्ये विधानसभा निवडणूक आहे, भाजप हा प्रयत्न करणार आहे. कृपया हात जोडून विनंती करते, ह्या गोष्टीला बळी पडू नका. शेवटी नुकसान आपल्याच होतो. आपण सगळ्यांसाठी आहोत. काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याला मी विनंती करते, घरोघरी जा आणि जे जर ध्रुवीकरणारा लोक बळी पडत असतील, अहो अयोध्यामध्ये पण त्यांची सीट आली नाही, हे तुम्ही सांगा लोकांना. अयोध्यामध्ये पण येऊ शकली नाही, जिकडे त्यांनी एवढं मोठं मंदिर बांधलं तिकडे पण सीट भाजपची आली नाही, कारण का तिकडच्या लोकांची जमीन घेतली पण त्यांना मोबदला मिळाला नाही. परवा मी लोकसभेमध्ये अखिलेश यादवजी त्यांचे MP तिकडे निवडून आले आणि त्यांनी सगळा खुलासा केला की भाजप तिकडे का नाही निवडून आली, लोकांच्या जमिनी घेतल्या, त्यांना मोबदला मिळाला नाही, झोपडपट्ट्या उद्ध्वस्त करून टाकल्या, लोकांना त्या ठिकाणी पाणी नाही, राशन नाही, काय नाही. आणि म्हणून त्यांनी भाजपच्या विरोधात समाजवादी पार्टीला, इंडिया अलायन्सला मतदान केलं. आणि म्हणून तुमची गरज आहे, तुम्ही जाऊन घरोघरी सांगा की जात पातीवर इलेक्शन होत नाही. इकडे बीडी कामगार, यंत्रणा कामगार भुके मरतायत आणि अशा वेळेस भाजपला फक्त ही गोष्ट जर सुचत असेल तर ते लोकशाहीतला सर्वात मोठा पाप आहे. हे तुम्ही घरोघरी जाऊन सांगणं गरजेचं आहे. माझा जो अनुभव आहे मागच्या 3 इलेक्शनचा, आता काँग्रेसला महाविकास आघाडीला 6 पैकी 4 मतदारसंघात लीड आहे. असंच जर झालं तर आपण 4 काय 6च्या 6 ठिकाणी आपल्या महाविकास आघाडीच्या जागा घेऊ शकतात. पण विधानसभेचं पॅटर्न लोकसभेपेक्षा वेगळं असतं आणि ती निवडणूक वैयक्तिक ह्याच्यावर मतदान होत असतं आणि म्हणून आपण पुन्हा एकदा तयारीला लागूया अशी मी तुम्हाला विनंती करते. लोक वैतागले, लोकांना महाविकास आघाडी हवी आहे. 17 पैकी 14 जागा आपण जिंकल्या. आता विधानसभेत पण पूर्ण सोलापूर लोकसभेत 6च्या 6 जागा महाविकास आघाडीला मिळायला हरकत नाहीये.